नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kuku's Mom या चॅनलमध्ये. आता तुम्ही विचार करत असाल की ही सर्व मंडळी इतकी साफसफाई का करत आहेत, तर त्याचं कारणही तसंच खास आहे. निमित्त आहे आमच्या घरच्या दत्तपूजेचं. साफसफाई झाल्यावर आम्ही ही सुंदर रोषणाई केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून एका संस्कारी सुनेप्रमाणे मी शेणाचा सडा टाकायचं ठरवलं. आणि हो, पहिल्यांदा आयुष्यात मी शेणाचा सडा टाकला. जास्त काही कठीण काम नाही, फक्त रोज रोज नाही होऊ शकत. <laughs> मग सुंदर रांगोळ्या आणि फुलांच्या माळा व तोरणांनी घर सजवलं. मग आले स्वयंपाकी, जे जिलेबीचं मिश्रण तयार करणार होते. त्यांना जे जे साहित्य लागतं ते ते आणून दिलं व त्यांनी ते मिश्रण तयार केलं. आणि मग आंघोळ वगैरे करून कुक्कू, बबडू, बाबा आणि आजोबा मला घरीच ठेवून मस्त नवीन ट्रॅक्टरने शेतात गेले. हळूहळू घरी पाहुणे यायला लागले. सर्वांनी काही ना काही मदत केली. मुला मुलींनी फुलांच्या माळा बनवल्या. त्यानंतर मस्त जेवणाची अंगत पंगत बसली. जेवण झाल्यानंतर लगेच दत्तपूजेची तयारी सुरू झाली. माईक दिसल्याबरोबर बबडूलाही गाण्याचा मोह झाला आणि त्याने गाणं गायलं. आणि मग पूजेला सुरुवात झाली.
भजनाला येऊ दे रंगया भजनाला करीतो प्रार्थना वंदना सुखी देव.
सर्वांना करीतो प्रार्थना.
बुद्धी ऐकली बहुतारिले, मोक्षपदासी तुम्ही नेले.
मोक्षपदासी तुम्ही नेले.
भक्ता घरी राहून देवा, रक्षण त्यांचे तुम्ही केले.
रक्षण त्यांचे तुम्ही केले. माहितीच मिळाली मला, भेट दे दत्ता मला.
आणि अशा प्रकारे दत्तपूजा संपन्न झाली. मग आला महाप्रसादाचा दिवस. महाप्रसादाची पूर्वतयारी चांगलीच जोमात चालू होती. आणि हा झाला दाल तडका तयार. गोल गोल आणि गोड गोड जिलेबी, वाह मस्त. मग महाप्रसादाची पंगत सुरू करण्याआधी मी कळसाची पूजा केली. सर्वांनी आरती केली व जेवणाला सुरुवात केली. मी आणि बबडूनी सुद्धा वाढणं केली.
व्यवस्थित प्रथमेश.
आणि आमचं बघून इवल्याशा कुकूनेही वाढणं केली. आणि अशा प्रकारे पार पडला आमच्या घरच्या दत्तपूजेचा कार्यक्रम.
कुकू.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ?
कसं खाताय का?
नक्कीच कमेंट करून कळवा.
खा म्हण त्याला.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.